पंढरपूरची वारी, नगरची तुळशी माळ, दोन शहरं, एक भक्तीचा धागा. तुळशीची माळ. वारीतील श्रद्धा, भक्ती आणि प्रतीक असलेली तुळशीची माळ. पंढरपुरात विकल्या जाणाऱ्या बहुतांश माळा या नगरमध्येच बनतात. तुळशीला विशेष मान. वारकऱ्यांचा आराध्य विठोबा तुळशीवर अत्यंत प्रेम करतो, म्हणून तुळस वारकऱ्यांच्या भक्तीचा अविभाज्य भाग बनली आहे. गळ्यात माळ, डोक्यावर तुळस. प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात तुळशीची माळ असते. काही स्त्रिया तर पायी वारीत डोक्यावर तुळस घेऊनच चालतात. तुळशीच्या माळांची मागणी. आषाढी वारीच्या काळात पंढरपुरात दररोज जवळपास 20,000 तुळशीच्या माळा विकल्या जातात. नगर माळा तयार करणारे शहर. पंढरपुरात मिळणाऱ्या बहुतांश तुळशीच्या माळा नगर शहरातील कुशल कारागीर तयार करतात. अनेक पिढ्यांचा व्यवसाय. नगरमधील कुटुंब अनेक पिढ्यांपासून तुळशीच्या माळा बनवण्याचे काम करत आहेत. ही एक भक्ती परंपरा बनली आहे. 20 ते 25 प्रकार. हे कारागीर सुमारे 20 ते 25 प्रकारच्या तुळशीच्या माळा तयार करतात. डिझाईन, आकार, प्रकारात विविधता असते. वारी सुरू, काम सुरू. वारी सुरू झाली की नगरमध्ये माळा तयार करण्याचं कामही जोमात सुरू होतं. आषाढीपूर्वी सगळ्या माळा पंढरपूरला पोहोचतात. भक्तिमय रोजगार. या व्यवसायामुळे अनेकांना रोजगार मिळतो आणि श्रद्धेची सेवा घडते, याचा कारागिरांना अभिमान वाटतो.